माझं नाव तेजल सुनील गावंडे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वारुळी आहे. समस्या: पर्यावरणाचे प्रदूषण थांबवणे ही काळाची गरज. त्यासाठी आम्ही एक आयडिया शोधली आहे. पर्यावरणपूरक वाहने यासाठी ठिकठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारणे.
आमच्या गटाचे नाव राणी लक्ष्मीबाई हे आहे. आमची समस्या पर्यावरणाचे प्रदूषण थांबवणे ही काळाची गरज. त्यासाठी आम्ही एक आयडिया सुचवली. पर्यावरणपूरक वाहने यासाठी ठिकठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारले. त्यासाठी आम्ही प्लॅस्टिकचे connector, motor, plastic base, wire, light, पंखा इत्यादी हे साहित्य वापरून मॉडेल हे बनवले.
पर्यावरणपूरक वाहने यासाठी ठिकठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारणे. पर्यावरण प्रदूषण अनेक मार्गाने होत असते. त्यात अनेक वाहने याचा धूर सुद्धा असतो. तेव्हा पर्यावरणपूरक वाहने यांचा जास्तीत जास्त वापर करून पर्यावरणाचा समतोल आपण ठेवला पाहिजे. तेव्हा आमच्या गटाने पर्यावरणपूरक वाहनांसाठी पवनचक्कीच्या उपयोगाने चार्जिंग स्टेशन उभारणे व पर्यावरणास मदत करणे ही आयडिया निश्चित केली आहे.
पर्यावरणपूरक वाहनासाठी ठिकठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारले. यासाठी पवनचक्की हे मॉडेल तयार केले आहे. पवनचक्कीद्वारे विद्युत तयार करण्यासाठी खूप कमी खर्च लागतो. पर्यावरणपूरक वाहनांमुळे प्रदूषण थांबते. पर्यावरण शुद्ध राहून सगळ्यांचे जीवन चांगले राहते. हे आमच्या मॉडेलचे उद्दिष्ट आहे. राणी लक्ष्मीबाई या गटाने विद्युत पवनचक्की हे मॉडेल तयार केले आहे.